नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत सहा महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातून राज्यातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक यांच्याबद्दल मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका यांचं काम मोठं आहे. राज्यातील महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकाकडून केलं जातं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. त्या सरकारी योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतात, त्यांची अंमलबजावणी करतात. या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाचा दुवा आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अनेकदा आपलं काम करत करत असताना प्रवास करावा लागतो, तसेच स्थानिक पातळीवर काम करावं लागतं. त्यामुळे एखाद्या वेळी अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचं काय, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांसाठी विशेष विमा योजनाची घोषणा केली आहे. या सेविकांना आता सरकारकडून दहा लाखांचा विमा कवच दिलं जाणार आहे. आशा सेविकांसाठी नेमका निर्णय काय? राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून आता आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाखाची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकासाठी मोठा दिलासा आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.